अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
लका हे बी खोलीत नाही. म्हणलं किचनमध्ये, किचनमध्ये बी नाही. गेली कुठे ही? बाबा बाबा, हे पायतड घरात काय पाऊल ठेवतं का नाही? हा, आज म्हणलं निवांत यावं तिच्या समोर कसं न पेल्यासारखं. पण मी बी लय हुशार, स्टिंगमध्येच क्वार्टर ओतून आणली स्टिंगमध्ये. आता दुकानात जातो, मस्तपैकी शेव चिवडा नाही तर काहीतरी चकण्याला घेऊन येतो आणि मग हिला घेतो. तिला वाटेल काय नाही, नवरा स्टिंगच पितोय. आता येतो दुकानाला जाऊन. हा थांब, आलो आणि घेतो मग तुला. ही यायच्या आधी कार्यक्रम करून टाकावा म्हणजे कसं हा एकदम व्यवस्थित होईल. रिंग, चला दुकानात.
बया काम आवरून आवरून ना वैताग आलाय. ह्यांना सांगितलं होतं मी, मला आज उपास आहे, काहीतरी खायला आणा. काय आणलंय का नाही कुणास ठाऊक, पेरू नाही तर केळं आणा म्हणलं होतं. कपडे तर दिसतात ते अडकवलेली, पण काय दिसा तर चप्पल पण दिसा या. काय बाय केलंय काय माहिती ह्यांनी, आणलंय का काय खायला? काय दिसा नाही किचनवर तर काहीच ठेवलेलं दिसा नाही. बाजाराच्या पिशवीत आणलंय का काय आणलंय? ही भेंडी आणली, गवारी शेंग दिसती, दोडका दिसतो या, पण मला खायला कुठं आणलं या? ह्यांना सांगून सांगून तर वैताग येतो. एक दिवस बायकोचा उपास ध्यानात राहत नाही ह्यांच्या. आणा म्हणलं खायला तर नको वाटतं स्वतःला, बरं प्यायला जायला कळतं, सगळं कळतं. बया ही काय, ही चालतंय का उपासाला? काय आहे बरं ही? तर मला बी मेलीला वाचाय आला असतं तर वाचलं असतं, पण भारी वाटतंय पितीच. काय कासाना आणलंय म्हणल्यावर गार लाग दिसतंय, भारी आहे. हा टेस्ट तर लय भारी आहे. काय आहे बरं ही? हा लयच भारी वाटतंय हे.
कुठं गेलाय बरं ह्यो? हा बघतीच आता, येऊ दे. मला खायला आणाय सांगितलं होतं तर खायला आणलं नाही वय. नावाची सुनंदा सांगते आल्यावर मी. येऊ देच आता, वाटच बघत राहते मी.
चला आता घरी जायचं. फरसाना बी आणला, घरात स्टिंग मध्ये क्वार्टर ओतून ठेवली. मस्त कसे मोठी लोक कशी पेतात तसं गलास बिलास भरून एक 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 गोट करून प्यायचं. घरात काही खायला असलं खायचं प्यायचं खायचं प्यायचं, आज मजाच करायची. ही बी आता काय येणार नाही लवकर. आ- आज कसं मोठ्या माणसागत पिणं खाणं आणि झोपणं, ओके मध्येच कार्यक्रम करणार फाकड्या. आज तिला कळल मी काय चीज आहे ते. हा हा हा. आपण लय मोठा माणूस आहे आता असं समजून राजासारखी प्यायची आणि राजासारखीच पिऊन झोपायचं. ओके. आईला हिचा तर आवाज अजून आली नाही काय? हिथं बी नाही, नक्कीच इकडं. आहा, ही बी नाही आता घरी. मस्त पैकी घ्यायची फरसाना खायचं हिथंच बसून. आय, आव, ट्याव. हातली पाटली काय झाली? हे बी घरी नाही. मी ठेवताना बघितली बघितलं का कोणी? अयो अयो, पाटली तर होतच. हा तर देवा, ह्यातली स्टिंग व दारू कुणी बरं पेली असेल? हा कुशल मोकळी बाटली हे तर टाकली या. हिचाच कारभार असावा मला तर वाटतोय बरं का. हिच्या आईला हिच्या च्या पाजला. हा सांगतो हिला कशी काय मजा ती. ते बी अशी नाही, तिनेच केलं असावं हे कारस्थान. नाही तर खिडकीतनं तरी कोणीतरी बघितलं असेल आणि माझे दारू ठेवताना बघितलं असेल, त्यांनी तरी डाव केला असेल. पण तो नाही तसा करणार, त्याने अख्खी बाटली घेऊन गेला असता. हिचंच काम आहे. पहिलं ह्या फरसाणाचं काय करू नको मला हे फरसाणा. जातो आता गावातच कोणाला तरी टाकतो.
माझा नवरा कुठं गेलाय? कुणाला दिसलाय? ए तुला दिसलाय का नवरा? माझा नवरा बोलत नाही, तू नको बोलू जा. ऐ कुठं गेलाय? हा माझा नवरा तो बघितलं नाही? बघितलं. ऐ,
अगं सुनंदा कोणीकडे निघाली?
तुला काय करायचंय?
अगं मी तुझ्याच घरी निघाले होते.
माझ्या घरी का?
हा, ते तुझ्या नवऱ्याने माझ्याकडनं पैसे घेतल्यात ना, ते न्यायला आले होते.
माझा नवऱ्याने पैसे?
अशी का करती, अशी का डोलती? शांत उभी राहा की जरा.
मी कुठं डोलती?
मग काय मी डोलती वे?
मी डोलती का?
अगं शांत उभी राहा, मी विचारते तुझा नवरा कुठे?
माझा नवरा तुला काय करायचंय माझ्या नवऱ्याचं
अगं तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून पैसे घेतल्यात.
पैसा?
हा, काल म्हणला होता आणून देतो, पण आला बी नाही काय नाही. म्हणलं घरी जावं.
माझ्या नवऱ्यानं तुझ्याकडून पैसे घेतलं?
हो तुझ्या नवऱ्यानं. हो माझ्याकडून.
शक्यच नाही.
अगं घेतल्यात. ती कुठे आहे तुझा नवरा? त्याला विचार की घेतल्यात का नाही. आणि तू अशी का करती पेल्यागत?
तू कोण? तू कोण आहे?
तू अशी का करती पेल्यागत?
कोण पेलय मी?
अगं नीट उभी राहा आणि मला सांग तुझा नवरा कुठे आहे? शांत उभी राहा,
मी उभं राहू? तुला कळतं का उभं राहायचं?
उभा राहा.
कळतं?
अगं मी उभीच राहिले, पण तुझा नवरा कुठे?
तुला काय करायचंय माझ्या नवऱ्याचं?
मला पैसे घ्यायचे त्याच्याकडून, मला लागायच्यात, हप्ता भरायचा आहे बाया.
न तू कोण पैसे मागणार आहे?
अगं त्यांनी माझ्याकडून घेतल्या, त्या तुझ्या नवऱ्यानी ना भीक मागितल्यासारखी आला होता माझ्याकडून, म्हणला मला पैसे दे म्हणून.
माझा नवरा तुला पैसे मागतो?
हो
शक्यच नाही.
कसं शक्य नाही, मागितल्यात पैसे.
नाही, शक्य नाही.
अगं मग मी त्याच्याकडे बघते आता, मी हाय का घरी तो?
काय बघते?
त्याच्याकडे जाऊन बघते, मी पैसे देऊन मी चोर झाली वे आता.
कोण चोर रे? मी?
हा मग काय तर पिऊन असली राडा करती, पिली दारून मला भांडती वे.
तू चोर रे, तू तू चोर रे तू. कुणाला म्हणते दारू पिल्ली?
आता मी ना तुझ्याकडे आणि तुझ्या नवऱ्याकडे बघते, मी पैसे देऊन मी चोर झाली वे ग.
कुणाला? माझ्याकडे बघती?
आ पैसे
माझ्याकडे चोर तू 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 चोर, तू चोर, तू चोर, तू चोर.
पैसे देऊन मी चोर झाले. तुम्ही शहाणे, तुझ्या नवऱ्याकडे बी बघते तुझ्याकडे बी बघते आता मी बघते.
जा जा. माझा नवरा कुठं गेला?
मग तुकाराम काय चाललंय?
निवांत आहे बघा आप्पा.
लका निवांत राहून कसं जमायचं रे?
आता पेरण्या झाल्यात, सगळं हे केलंय, त्यामुळे निवांत आहे बघा.
थोडस हे करत जा, वाईट लक्ष दे जा रानाकड बी त्या जनावरा ढोरांकड बी. हा अय पोरे,
देतोय का लक्ष?
हे तू डबल्याला बघितलं का?
ते काळ डबल्या वय नाही दिसलं राव.
हा
लका कर काय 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 काम आहे त्याच्या?
अहो काय ती सुनी, त्या रस्त्यात त्याची बायको दिसली.
हा बर
मी म्हणलं तुझा नवरा आहे का घरी? तर ती माझ्याच खेचायला लागली. अहो पेल्या गोतच पेलीच बाय ती तर.
बर जाऊ दे, चालली कशाला इतकी गडबड?
हा पैसे दिलेत मी त्याला तीन हजार रुपये तिच्या नवऱ्याला उसनं.
कोणाला? बर
इसरा पैसे आता तुम्ही वहिनी.
ए थांबाय तू.
नाही नाही थांब रे थांब की मला तिला विचारून दे तरी लागा.
तर ती तीन तीन हजार रुपये मी दिलेत त्याला.
बर
आणि मी चालली मागायला तर त्याची बायको रस्त्यात भेटली तर का माझा नवरा आणि कोण नाव तुझ्याकडं कसा आला पैशाला?
हे बघ, आता एक तर द्यायचं नव्हतं तो त्याला पैसे दिले ते बघ, गोड बोलून काढून घेतलं पाहिजे पैसे, नाही तर हे असं करून जमतं वय लागा.
अहो पण बायकोला बोलली तर त्याची बायको आपा पिली यावं ती दारू.
बरं बघू, माझी जर गाठ पडली ना त्याची त्या डबल्याची, त्याला सांगतो पैसे द्यायला. जातो आपले तू.
पण ती पिली बाय आप्पा, बघा ती काय.
ए तो का आपण जाऊ दोघ जण, त्याला गाठ पडली की तिचे पैसे काढून देऊ.
काय ते डबल्या आप्पा महा चोरण कसं.
अरे किती बी असं ते काय हे बघ कसं असतं, घेतल्यात तिच्याकडून म्हणल्यावर ते देणं बाग आहे ना.
ह्या वहिनीला कळाय पाहिजे पैसे कुणाला द्यावा ही.
आता तिला जर कळलं असतं तिनं दिलं असतं का पैसे? हा
अरे मला सुद्धा घोडा लावला होता पण मी नाही दिलं.
तू काय कर बर का, तुझी गाठ पडली तर तू सांग,
आणि तुझी गाठ पडली तर तू सांग.
माझी गाठ पडली तर मी सांगतो देऊन टाक पैसे तिचं म्हणून.
बरं मग आता जाऊ का जेवायचं या?
तू आता असं कर, जेव आणि त्या जनावराला पाणी बिनी पाजला का व्हायचं खायला का नुसताच बस तुला सारखा जा टोपला तू.
हा पाचतो पाचतो जाऊ का?
होय पका, रात्री किती वाजता आला?
बोला की पाटील. तीन वाजता आलोय रात्री.
लय उशीर केला रे.
गाडीत चाक पंक्चर झालतं ना.
मग ते डिझेल संपलं होतं गाडीतलं, भरलंय का रात्री?
हा टाकलं ना डिझेल टाकलं, टाकी फुल केली आता.
पैशाचं काय?
पैसे दिलेत.
बर,
अय पाटील, अण्णा पाटील, अण्णा म्हण गावात आटील.
पाटील सुनंदाबाई दारू पिली काय?
अय पक्का. आ कोण पेले? हा
याला दिवशीच पिली वाशी तू या.
नाही नाही, आम्हीच बरं का, आम्हीच पिलो या, तू नाही पिली.
कुणाचा वास आला माझा? अय पाटील, माझा नवरा कुठे?
आम्हाला माहित आहे का तुझा नवरा कुठे आहे ते?
आ
हा,
पेले? कोण पेलं?
दारू प्यायला कधी बसणे शिकली?
मी ट्रिंग पिली, ट्रिंग आणि झाली चिंग.
हा, अरे काय याडबीड लागलं काय तुला?
काय
ते नवरा दारू पिऊन फिरतोय ते फिरतोय गावात, तू बी लागली का फिरायला? हा
कोणाला यायला लागलं मला?
नाही, आम्हाला याड लागलंय.
अय पक्का आणि देतोय धक्का आणि मला बोलतो पिल्ली, मी पिल्ली.
अवघड झालं. अवघड काम आहे आता. आता नवरा बायको दोघं लागली दारू प्याला बसून देशी.
ऐ कोण दिशी पेत?
त्या नवऱ्याला सुधरा बघ अगोदर, तूच लागले पिऊन फिरायला गावात. हा
कोण पिल्ल? मी? मी
नाही आम्ही पिलो दारू,
माझा नवरा कुठे?
आम्हाला काय माहित कुठं आहे.
बघ ना कुठं हुडकत, असा दारू प्यायला आणि तुझा नवरा गावायचा का तुला? हा नाही, आम्हीच पिलोय.
मी पिल्ली? मी? अय पाटील, लय मोठा पाटील आणि म्हणणं पैसे दे.
खायला अवघडच झालं बाबा हे.
माझ्या नवऱ्याला परत पैसे द्यायचं नाही काय?
बर बर, हा आमचं लय उत आलेत पैसे तुझ्या नवऱ्याला द्यायला.
हा पैसा दिला तर माझ्यासारखी बाई नाही काय?
होय का?
हा मग दावीन हिसका सुनंदाबाईचा काय?
बर ठीक आहे ठीक आहे. उद्या आहे ना, उद्या दारू उतारले का नाही तुझे, मग तुला आम्ही हिसका दाखवू.
मला दारू पिल्ले म्हणतय.
हा जा निघ, चल.
निघा घरी आता, चला.
मी घर निघू. माझा नवरा कुठं गेला? अय कुठं गेला?
हॅलो होय पका, हॅलो काय त्याच्या आईला हसण्यासारखंच झालंय.
बोला की पाटील. अहो ती सुनंदाबाई दारू पिली होती आज.
आता काय सांगायचंय, कुशाल दारू पिऊन गावात फिरते बाया, नवरा बी फिरतोय ते फिरतोय, आता हे बी लागले फिरायला,
हा ना, हा हा ही पण दारू पिली होती हो.
अवघड आहे.
ती बोलत होती तुम्हाला कशी पाटील तुम्हाला.
आता काय त्याच्या आईला दारू प्यायल्याने माणूस कसं बोलतोय त्याची त्यालाच कळत नाही.
हा हो का डबल्या कुठं चालला इकडे?
काय
चांगला पराक्रम गाजावतोय.
मी काय केलंय आता? किती सरळ आहे राव.
नाही नाही, तू सरळ आहे, गावात तू दारू पिऊन फिरतोय हे आम्ही बघत होतो.
पण राव आज नाही की पेलो मी.
अरे पण आज तुझी बायको पिली की दारू.
आहे ना, ऐक ऐक ऐक, हा
काय?
हा, सुनंदाबाई दारू पिऊन आलती.
ऐक ना जरा थोडं सुधरा सुधरा थोडं.
हं अयो आपण पाटील
हा त्या बाय, अरे तू दारू प्यायला लागला म्हणते बायको तुझी दारू प्यायला लागली, तुला कळतं का नाही? हा
आईला या अजबच घडला.
अजब घडलं तुला. किती वेळा हरामखोर, किती वेळा सांगतोय मी, हा दारू पेत जाऊ नको म्हणून. शी दिवस बघायला आम्हाला स- दाखवतोय का तू?
बरं थांबा, ते अंकल कुठे भेटली तुम्हाला?
गावात फिरते आणि कुठं भेटली म्हणजे त्या पाण्याच्या टाकीपाशी.
अहो पाटील ही ठेवतोय दारूच्या स्टिंग मध्ये दारू ओतून आणून, मग ती पिती स्टिंग म्हणून दारू.
अरे ती बायको तुझी म्हणती मी स्टिंग पिली, स्टिंग, दारू नाही. हा आता आम्ही काय समजायचं?
तुम्ही जावा तुमच्या मार्गे, मी तिच्याकडे जातो आता.
आणि परत दारू प्यायला दिसला आणि मारेला तुला मी. हा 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 चल निघ, हा चल, हा निघ.
नाही नाही, मला बायको ब तिथंच आहे ना.
बावळा टोकऱ्याचं अक्कल नसल्यागत वागतंय त्याच्या आईला.
ए पोरे, ए थांब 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 थांब.
पर्रे कोण पर्रे उभा कोण उभा कोण उभा मी
अरे थांब उभा राहा. अरे तुला म्हणतोय मी तुला, अरे तू उभा राहा. ते
कस
त्या राणीचं पैसे कशाला घेतले नवऱ्यानी?
ए सोड म्हाताऱ्या.
अरे थांब तू इथं थांब, तिचं पैसे देऊन टाकायला का आधी?
काय कर? कोण
तुम्ही तुम्ही दोघं नवरा बायको लगा नवऱ्यागतच करायला लागली लगा तू तर आता तर.
कोण नवरा? कोण नवरा? कोण नवरा?
मग तुझा तुझा नवरा बी असाच पितोय गेला का सारखाच पेताडतोय का तू दारू पिली काय?
कोण काय पितो? मी पिल्ले.
हा मग अशी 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 हलतीच न कोण म्हणलं
कोण म्हणलं? अय म्हाताऱ्या, नीट बोलायचं काय?
नीट नाही, एका तडाख्यातच पाडीन इथं. नीट उभा राहा, नीट उभा राहा, तुला एका धपाट्यातच पाडीन.
कोणाला बोला बोलला पडत म्हाताऱ्या, बोलला पडत
ए पोरे,
बोलला पडत
तुला काही पोरगी काय येड फटलाय काय? ए पोरे, नीट बोल, नीट बोल.
अय म्हाताऱ्या, बोलला पडत.
तुला एका धडाक्यातच पाडीन, तुला पाडीन मी.
कोण म्हणलं? हातावर
होते का पैसे देऊन टाक लोकांचं. चल
तर मला मारतय, तर मला मारतय.
मग काय करीन तर बाजार ती डबल्या भेटायला पाहिजे रे. मग सांगतो त्याला. आला का तुला आलाय की बघा माझ्याकडेच पळत आलाय.
आईला तरी म्हणतो स्टिंग कुठे गेली माझी? हिने पेली वय. हिला जाऊ.
ए डबल्या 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 डबल्या, थांब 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 थांब.
का काय झालं
अरे काय भानगड काय आहे का? हा अरे काय का सगळं राडा करून टाकलाय बायकोनी का तुझ्या सगळ्या गावातला का?
आता? काय झालं?
हा आणि तू पळतोय जोय इकडे तिकडे.
कुठे आहे बायको?
हे काय झालंय माझ्या हाताला? रक्त निघलं गेला का सगळं का?
अयो आधी सांगा माझी बायको कुठे आहे?
मग आई इकडे गेली, पण तुझं तू कुठं चाललायस?
हो का आप्पा, काय असेल ते मी परत बघतो, मला आधी बायकोकडे जाऊन द्या.
हा खायला का बायकोकडे जाऊन द्या म्हणून सांगतोय का?
हा
अरे वायच माणसागत वागायचे का वायच?
अहो आप्पा मी आज सरळच आहे की.
अरे काय सर असून करतोच, नीट नीटकं वा नीट नीटकं वागायचं कळत नाही का?
तुम्ही जावा, मी जातो आधी. नको नको, तुम्ही जावा, तुम्ही जावा.
खायला का दाखल तू यार.
अयो हे नका नाही, अयो हे हे काय वय. हा मैना इकडं कुठं?
कोण कोण नाही ना
कोण मैना? अगं का बधीर झाली काय डोक्यात?
तू? ए तू कोण?
अगं मी तुझा नवरा आहे की,
नवरा? माझा नवरा,
हौसने केलेला नवरा मी तुझा.
माझा नवरा कुठं गेला?
अग हे कोण उभा इथं?
नवरा
अयो हिने आज माझी हाजरी लावली कुशाल.
तुम्ही नवरा आहे माझा?
अग जी गावात इज्जत नव्हती ती बी तो घालवली माझी.
कुठं इज्जत
अयो तू असं कर, घरी चल, तुला काय पाहिजे आता?
कुठे? मला स्ट्रिंग पाहिजे, स्ट्रिंग.
हा हा चल चल, तुला स्टिंग देतो, चल चल.
नवरा
अगं मीच तुझा नवरा आहे, चल बाया, माझ्या आई पाया पडू का तुझ्या?
तुम्हीच नवरा?
चल चल, हो हो मीच तुझा नवरा आहे, चल.
नवरा आहे माझा नवरा.
आणि ती बी घालवली, गावाला बी ठोकलंय. ए चल बाया घरी चल, तुला काय असेल ती घरी गेल्यावर देतो.
घरी काय देतो तू? मक्कड तंडाचे एक फळ दिलं नाही मला.
अयो
फुल अन्न म्हणला मी देतो.
चल चल बाया, लय डोक्याला त्रास
अ,
मला स्ट्रिंग
आलाय, चल. हा
भाऊजी, पैशाचं काय केलं माझ्या?
पाहिजे. पैसे
देतो देतो पैसे
काल जे तू म्हणला होता का नाही तुम्ही मला सांगा बरं, मला उद्या बचत गट भरायचा आहे.
ऐ कसलं पैसे कुणाला मागते तू?
तुझ्या नवऱ्याला विचार का पैशाचा. ओ हिला नीट सांगा बरं का, हिनं सकाळी पण डोकं खाल्लंय माझं.
ऐ काय नवरा?
हाय त्यांचे पैसे.
कोण नवरा? काय कोण पेलय?
पिली का काही वास येतोय, सकाळी पण हिनं असंच केलंय.
कोण पेलय तू?
तुझ्या नवऱ्याला विचार पैशाचं काय आहे ते, आधी पैसे टाक मग बोल, कळलं का?
ऐ कसले पैसे देत नाही, जा जा.
का देत नाही तुझ्या नवऱ्याला सांग ना मग पैसे द्यायचं. माझ्या अंगावर येऊ नको, तिकडे बघ काय असेल ती.
ऐ मलाच लावती, मलाच लावती तू, मलाच लावती, मलाच लावती तू,
मी ना ही जी एका झापडीतच काढते मी, ही जी ना एका झापडीतच
अरे
मला झापड
उतरवील,
ए बसा की तुम्ही.
लावती, मला झापड लावती तू.
एका झापडीतच उतरवील खाली. काय तुझी एका झापडीत उतरवली ना मग
ऐ कुणाला
अयो कसं हात
कळाल हिला.
कुणाला झापड लावती?
लावू ह्यांना?
कुणाला कुणाला?
भाऊजी नीट सांगा तुमच्या बायकोला, नाही तर मग बघून घे.
हो ना
ऐ काय काय
हा.
हो ना हो ना, तुमचे पैसे देतो दोन दिवस.
तू मला मारती?
म्हणजे मी पैसे देऊन मी चोर झाली बाय.
ऐ चोर तू, तू चोर तू.
तो चोर, तुझा नवरा चोर. भीक मागत येतात माझ्याकडे पैसे लग्न मागितलं देत नाही तुझ्या नवऱ्याला.
ऐ कुणाला भिकारी म्हणती, कुणाला भिकारी म्हणती?
वहिनी थांबा वहिनी, तुम्ही जावा बरं, प्लीज जावा, मी तुमच्या पाया पडतो, जावा, तुमचं दोन दिवसात पैसे ओ माझ्या आहे गबस की.
तुला हात सोड माझा, हड हड. ऐ कोणाच्या पाया पडतो तू? कोणाच्या पाया पडतो? कोणाच्या
चल पाया चल, लय तू वैताग दिला, हिचा हात पाय बांधूनच घरात कोंडून ठेवतो.
कोणाच्या पाया पडतो? पैसा पैसा द्यायच्यात.
हा
बर का पाटील, त्या हिच्याकडे पैसे आहेत.
हम्म बर.
पैसे राव हे करायला गेलो तर मला ढकलून दिले राव सगळ्या हाताला, आणि याला लागले राव माझ्या राव.
सकाळ
काय ही काय पद्धत आहे होय राव?
नाही नाही, सकाळी आम्ही पण बघितले तिला, ते जरा थोडी येड्यागतच करायला लागली आज.
हा अहो असं करून जमतं वय राव, येड्यागत करून जमतं वय.
चला चला बघू.
तो का आल्यात समोरून?
हो का हो का हो का आल्यात.
हम्म.
चला हे का बघा.
ऐ, पैसे कुणाचं पैसे? कोण
अरे ही जी काय अजून सकाळची उतरले नाही का काय?
ए डबल्या, अरे काय
हा
कुणा
भानगड आहे काही?
हो का, सगळ्याची माफी मागतो गड्यानो मी, मला लय डोक्याला सकाळ धरणं ताप झालाय.
अरे तुझ्या झाला डोक्याला ताप, पण ही स्वांग बरं आहे का काही?
कुणाचं ताप?
बर का, हे सगळं झालंय तुझ्यामुळं.
कुणाचं सांग काय?
हा, तुझं दारू नसता पेत तर कशाला ही तुझी बायको दारू पिली असते?
तर मला काय माहित का
कोण पेलं? ओ पाटील, कोण पेलं?
अरे घरात जर फ्रीज मध्ये नेऊन दारू ठेवत असशील तर ती बायको दारू पिल नाही तर काय करेल?
पेलं
ही खरं आपल्याला
काय म्हणायचं
कोण पेलं?
कळलं पाहिजे.
आप्पा?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पाटील एक काम करून यांना गावाच्या बाहेर हाकलून देऊ आपण.
येऊ
कुणाला?
मग काय करावं लागेल तर?
ऐ पक्का
पाटील पक्या म्हणतोय ते बरोबर आहे.
बर का, ऐक ना, हो आज तुझी बायको दारू पिली, उद्या जर ते एक एखादं बारकं पोरगं दारू पिलं असतं तर काय झालं असतं मला सांग बरं.
कुणाला अकल तू? आ मला जा मन आकलून देत.
या बायकोला तुझ्या एवढा त्रास होतोय, त्या पोराचं काय झालं असतं?
चुकलंय माझं.
अहो आपाप
अरे आता चुकलंय म्हणून उपयोग आहे का?
चुकलं कुणाचं चुकलं?
हा,
माझ नाही जा.
शाना बन, इथून पुढे दारू पिऊ नको काय.
नाही नाही
तू स्वतः पिऊ नको
हा ते
नाही नाही नाही
आणि घरात तर अजिबात आणू नकोस.
चांगलं नाही.
कोण पेलं?
नाही मी माफी मागतो की तुमची सगळ्याची.
हा
आणि ऐकून घे, त्या राणीचं पहिले पैसे देऊन टाकायचं.
मी.
तिला म्हणलं की देतो पेटले
दिलं पाहिजेत का नाही?
अहो आपा ती गरीब आहे पोरगी, कष्टाळू पोरगी ती बी, ते काय अशी काय मोठी लाक्या नाही किंवा सावकार नाही.
अहो लय गरीब आहे राव.
दोन दिवसांनी.
गटावनं उचलल्यात पाटील त्याने पैसे.
कोण सावकार? कोण?
तू गप बसायचं, कालवा करायचा नाही, नाही तर तुला फटकवील मी.
मी.
काय मी फटकवील.
कोण फटकवेल मला? का?
हा
मग काय होईल तर?
ऐ पाटील,
तो का
हिला बर
गावचा
पाटलांना पण उलट
का,
पाटील.
बोलते ते.
ऐकला का नीट का डबल्या?
ए माया गपकीन नको डोक्याला ताप देऊ.
बर काय डबल्या, आजपर्यंत गावात मला कोण उलट बोललं नाही, पण तुझी बायको उलट बोलली
सांग.
हो का, झालं गेलं विसरून तुम्ही बी जावा, मी बी हिला घेऊन जातो गड्यानो.
जा.
नाही तो दारू आणू नको.
पाटलांचा अन्याय होतोय, आम्ही खपून घेणार नाही.
बर का.
या बाईचं तोंड बंद कर.
ऐ लय बोलायचं नाही मला.
तू नीट वाग,
काय माझं नाव माहिती आहे ना?
तू पण नीट वाग. हा
तू नीट वागला की घरातली वागतात.
सकाळपासून दारू पिऊनच आहे.
आ,
मी तिला करतो गप. एवढी बार एवढी बार मला सांभाळून घ्या.
चालतंय चालतंय, ठीक आहे. जरा सांभाळून घे तिला बी, आणि तू बी सांभाळून राहता इथून पुढं. काय
होय होय होय,
आणि
जा.
हे असलं परत नाही झालं पाहिजे.
त्या राणीचे पैसे देऊन टाक.
दोन दिवसांनी पगार तिचे पैसे देतो.
हा तिथं देऊन टाक पैसे.
हा चल ठीक आहे.
जाऊ का?
पैसे
हा
हा जा चल.
पैसे पैसे.
ए बाया चल डोक्याला वैताग.
काय खरं नाही बाबा.
ही काय राव ती बाई आगावच आहे राव लय.
अवघड आहे लय आगाव बाय.
अहो तिने अख्ख्या गावात कुटाणा केला राव, कोणाला सोडलं नाही.
अहो असं असतं काय राव आज?
आवाज दिवसभर दारू पिऊनच आहे.
तुमचा अपमान करते राव पाटील.
अहो पण पाटलाला पाटलाचा अपमान, अरे काय लागा गावाचा अपमान आहे केला काय?